छगन भुजबळनी शिंदे सरकार विरोधात थोपाटले दंड, ओबीसींना हाक, केली मोठी घोषणा. त्या मोठ्या घोषणेसंदर्भातच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण लागू करण्याच्या संदर्भाने सुरू असलेल्या हालचालीविरोधात कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ आक्रमक झाले आहेत. भुजबळांनी ओबीसी नेत्यांची बैठक घेतल्यानंतर मोठी घोषणा केली. भुजबळांनी ओबीसी समाजाला एकजुटीची हाक दिली असून महाराष्ट्रभर आक्रोश यात्रा काढणार असल्याचे सांगितले. सरकारने सगळे सोयरे शब्दासंदर्भातील अधिसूचनेचा मसुदा प्रसिद्ध केला, यावर हरकती मागवल्या, त्यामुळे ओबीसी नेते आक्रमक झाले आहेत. यावर पहिली प्रतिक्रिया आली ती छगन भुजबळ यांच्याकडून. छगन भुजबळ हे मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या मंत्रिमंडळात आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या भूमिकेची सातत्याने चर्चा होत आली आहे. पण आता भुजबळांनी थेट सरकारविरोधात दंड थोपाटले आहेत. छगन भुजबळांची भूमिका काय? आपल्याच सरकारने घेतलेल्या निर्णयाविरोधात भुजबळ आक्रमक झाले आहेत. त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे त्यांनी केलेल्या एका पोस्टवरून लक्षात येईल. छगन भुजबळ यांनी अठ्ठावीस जानेवारी रोजी झालेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीनंतर वेगळी भूमिका जाहीर केली. भुजबळांनी म्हटलं आहे की तमाम ओबीसी बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आपण सर्वांनी गटगट सोडून सर्व तीनशे चौऱ्याहत्तर जातींची एकत्रितपणे रस्त्यावर उतरून शक्ती दाखवण्याची वेळ आली आहे. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपापल्या भागातील आमदार, खासदार किंवा तहसीलदार यांच्याकडे जाऊन ओबीसी आरक्षण बचाव संदर्भातील मागण्या सुपूर्द कराव्यात. लाखोंच्या संख्येने बाहेर पडून ही मागणी सर्वांनी मांडावी. सर्व आमदार खासदारांना ओबीसी भटके विमुक्त हे देखील राज्याचे नागरिक व मतदार आहेत आणि निवडून लढवून इच्छिणाऱ्या त्यांनी गरज आहे याची जाणीव करून द्यावी. तसेच मसुद्यासंदर्भात सोळा फेब्रुवारी लाखोंच्या संख्येने हरकती दाखल करण्यात येणार आहेत. तीन फेब्रुवारी रोजी अहमदनगर येथे ओबीसींचा प्रचंड एल्गार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या मेळाव्याला सर्व ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. ओबीसी भटके विमुक्त जमातात अनेक विचारवंत लेखक, वक्ते, वकील आहेत. या सर्वांनी आपापल्या परीने या कामामध्ये आम्हाला सहकार्य करावे. वकील बांधवांनी ओबीसींवरील होणारा अन्याय न्यायालयात पटवून दिला पाहिजे. लवकरच ओबीसींची महाराष्ट्रभर आक्रोश यात्रा काढण्यात येणार आहे. त्याची सुरुवात मराठवाड्यातून काढण्यात येणार आहे. त्याचा तपशील लवकरच जाहीर करण्यात येईल. ओबीसी भटके विमुक्त यांच्याबरोबरच एस सी, एस टी आणि सर्व समाजाने देखील या झुंडशाहीच्या संकटाला तोंड देण्यासाठी एकत्र येऊन आमच्या आंदोलनाला साथ द्यावी असे माझे आवाहन आहे. या पोस्टमधून भुजबळांनी त्यांची भूमिका स्पष्ट करताना सरकारच्या निर्णयाविरोधात वेगवेगळे कृती कार्यक्रम जाहीर केले आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याबद्दल भुजबळ आधीपासूनच विरोधात होते, पण आता ते जास्त आक्रमक झाल्याचे दिसत आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता बघूया छगन भुजबळ आता नवीन काय दिशा ठरवतात ते. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. आपण भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.